नेवासा फाटा पाटबंधारे विभागातील एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशीचा भ्रष्टाचार अजूनही अंधारात, अण्णासाहेब माटे यांची आक्रमक मागणी. नेवासा फाटा येथील पाटबंधारे विभागात एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी या कालावधीत झालेल्या भ्रष्टाचाराचा अद्यापही उलगडा न झाल्यामुळे वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व माजी शासकीय कर्मचारी अण्णासाहेब भाऊसाहेब माटे यांनी शासन दरबारी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. ते त्या काळात या विभागात क्लार्क म्हणून कार्यरत होते. अण्णासाहेब माटे यांनी सांगितले की एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी या काळात पाटबंधारे विभागातील रोजगार हमी योजना, दैनंदिन वेतन, अनुदाने व पदोन्नती संदर्भात मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार झाला होता. दहा रुपये वेतन फरक, अनियमित अनुदान वाटप आणि पदोन्नती प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याची त्यावेळीच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली होती. परंतु त्या भ्रष्टाचाराची आजतागायत कोणतीही चौकशी झालेली नाही. माटे यांनी यासंदर्भात एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालापासून विविध प्रशासकीय विभागांना लेखी अर्ज करत हा विषय मांडला, पण आजपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही. यानंतर माटे या दोन हजार दहा साली सेवानिवृत्त झाले, मात्र कुठल्याही विभागाकडून त्यांच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेण्यात आली नाही. हे दुर्दैव असल्याचे त्यांनी सांगितले. आज दोन हजार पंचवीस उलटला आहे तरी त्यांचा लढा चालू आहे, असे त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. अण्णासाहेब माटे यांनी यावेळी स्पष्टपणे नमूद केले की रोजगार हमी योजनेतील मजूर व कर्मचारी वर्गाचे वेतन तसेच त्यांचा पगार अद्यापही पूर्ण मिळालेला नाही. स्वतः माटे यांनाही त्यांचा त्या काळातील वेतन फरक मिळालेला नाही. त्यामुळे आज दोन हजार पंचवीस सालीही त्यांनी जोरदार मागणी केली की त्या काळातील प्रलंबित वेतन फरक आणि अन्य हक्काच्या रकमा त्वरित अदा कराव्यात. सत्य बोलणाऱ्याला दबावात ठेवण्याची मानसिकता अजूनही टिकून आहे, असे सांगत त्यांनी प्रशासकीय यंत्रणेवरही गंभीर आरोप केले. एवढे वर्ष लोटूनही भ्रष्टाचाराची चौकशी न होणे ही लोकशाहीची थट्टा आहे, असेही ते म्हणाले. लोकशाहीतील शुद्धता राखण्यासाठी हा लढा चालूच राहील. माटे, हा लढा केवळ माझ्या हक्कांसाठी नसून संपूर्ण शासकीय यंत्रणेला स्वच्छ करण्याचा एक प्रयत्न आहे, असे सांगत माटे यांनी या भ्रष्टाचारविरोधी लढ्याला जनतेच्या पाठिंब्याची गरज असल्याचे स्पष्ट केले.
बोला.
मी अण्णासाहेब मुसुजी माटे विनंती करतो की आम्ही दिल्ली, मुंबई अनेक संस्थांना हे निवेदनं दिली, पण त्याची आतापर्यंत काही दखल झालेली नाही. केवळ हे मजुराचे फग फरक दिले नसल्यामुळे हे माझ्या लक्षात आले आणि ते त्यांना जाचक होते, म्हणून त्यांनी माझं कटाक्ष करून माझं प्रमोशन काहीच नाही, माझ्या बदल्या बदल्या आमून अनेक भानगडी केल्या. पण
आपण कोणत्या साली पाटबंधारे विभागात कार्यरत होता?
पंच्याऐंशीच्या मी बहात्तरपासूनचा आहे, बहात्तरपासूनचा मी क्लार्क आहे. पुनर्स्थान होतो इरिगेशनमध्ये आल्यानंतर.
म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली काय झालं होतं नेमकं?
मजुराचा फरक जी आर आला शासनाचा, तेव्हा का बा ह्या मजुराला फरक द्या म्हणून तो माझ्याकडे जी आर आल्यानंतर मी शाखा अभियंता सगळ्याला एक कॉपी दिल्या, त्याच्यावरून त्यांनी पगार काढला त्यांची फरक आणि वाटाच्या ऐवजी कराड म्हणून गंगे आणि गणे आणि कराड यांनी स्वतःच घरी अंगठी रात्रीला अंगठी मारून त्यांनी पगार न अदा न करता ते खिशात वापरले.
या संदर्भात आपण एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली कुठं तक्रार केली होती का?
हो.
कोणत्या विभागांना?
पाटबंधारे, कलेक्टर मुंबईला राजीव गांधी, नंतर शरद पवारला मुंबईला त्यावेळेस मुख्यमंत्री, त्यांना केले.
हं. मग त्याची काही दखल घेतली नाही घेतली?
काही काहीच नाही दखल.
आज दोन हजार पंचवीस उलटला आहे, संपत आला आहे, तरी आजपर्यंत आपल्या जे द- आपण प्रशासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यावर जे अर्ज केले होते त्याची दखल घेतली नाही असंच म्हणणं आहे.
हो.
तर आपण आज काय म्हणाल या बाबतीत?
हे काय नाही, माझं हे मजुराचा पगार देऊन टाका पहिलं आणि नंतर माझं झालं झालं, माझं नाही झालं तरी चालेल, पण या मजुराचा पगार मला द्यायला पाहिजे रोजगार हमीच्या.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.